नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
भामा नदीवरील दोन पूल अवजड वाहतुकीसाठी बंद, वाहनांना आता लांबचा वळसा. भामा नदीवरील तालुका खेड दोन पूल जीर्ण झाल्यानं त्यावरील अवजड वाहतूक बंद करण्यात आली, अशी माहिती पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आली. नागरिकांच्या आणि सुरक्षित वाहतुकीच्या दृष्टिकोनातून विभागाचा निर्णय जरी योग्य असला तरी यामुळे अवजड वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना मोठा वळसा घालून इच्छितस्थळी जावं लागणार आहे. खेड तालुक्यातील भामा नदीवरील शेलू ते कुरकुंडी आणि कोरेगाव खुर्द ते कोरेगाव बुद्रुक या गावांना जोडणारा कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यावरील पूल अवजड वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. कोरेगाव खुर्द आणि कोरेगाव बुद्रुक या दोन गावादरम्यान भामा नदीवर जवळपास 30 वर्षापूर्वी कोल्हापूर पद्धतीचा बंधारा उभारण्यात आला होता. परंतु अलीकडच्या काळात हा बंधारा वाहतुकीसाठी कमकुवत ठरतोय. काही महिन्यांपूर्वी देखील या पुलाच्या भरावाचा काही भाग ढासळलेला होता. भामनेर खोरे जोडण्यासाठी हा महत्त्वाचा पूल कम बंधारा आहे. MIDC भागात ये जा करण्यासाठी कामगार, शेतकरी, विद्यार्थी यांच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण रस्ता आहे. तसेच शेलू येथील असणारा कोल्हापूर पद्धतीचा बंधारा देखील अवजड वाहतुकीच्या दृष्टीने धोकादायक आहे. त्यामुळे पुढील काळात या दोन्ही बंधाऱ्यावरून सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अवजड वाहतूक करू नये असं आवाहन पाटबंधारे विभागाच्या वतीनं करण्यात आलंय. दोन्ही पूल अवजड वाहतुकीसाठी बंद करण्यात आल्यानं नागरिकांना आता तळशेत ते धामणे या दरम्यान असणारा पूल किंवा पुणे नाशिक हायवे या मार्गावरूनच प्रवास करावा लागणार आहे. यामुळे नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागणार आहे. वेळ आणि इंधनाचा यामुळे मोठा अपव्यय होणार आहे. याबाबत तहसीलदार कार्यालय आणि संबंधित पोलीस स्टेशनला देखील याबाबत पत्राद्वारे माहिती देण्यात आली. या दोन्ही बंधाऱ्यावरून दुचाकी तसेच हलकी वाहनं प्रवास करू शकतात असं आवाहन सहाय्यक अभियंता श्रेणी 1 अश्विन पवार, शाखा अभियंता शुभम सुसुंद्रे, कालवा निरीक्षक वसंत ढोकरे यांनी केले. मागील अनेक वर्षापासून भामा नदीच्या दोन्ही तीरावर असणारी दोन खोरी जोडण्यासाठी मोठा पूल उभारावा अशी मागणी केली जात आहे. पावसाळ्यात देखील या पुलांवरून पाणी गेल्याने हे पूल अनेक वेळा वाहतुकीसाठी बंद ठेवले जातात. सध्या अस्तित्वात असणारा धामणी येथील पूल आणि त्यानंतर भाम येथील पूल अशा दोनच मार्गावरून नागरिकांना आता अवजड वाहनांचा प्रवास करावा लागणार आहे. त्यामुळे नागरिकांची मोठी अडचण होणार आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ या मार्गांना पर्यायी पूल म्हणून मोठा आणि रुंद पूल उभारण्याची गरज आहे. विशेषतः कोरेगाव रस्त्यानं मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ असते. किमान हा पूल तरी तात्काळ दुरुस्त करून अधिक रुंद करावा अशी मागणी जोर धरते आहे.